अमरावती शहरातील इतवारामधील उड्डाणपूलचे काम बरेच वर्षापासून सुरू आहे. परंतु आपल्या या जन्मात तरी हा पूल पूर्ण होणार का, असा प्रश्न नागरिक नेहमी विचारत असतात. याच कारण म्हणजे रखडलेला पूलच बांधकाम आणि कामाची संथ गती. या पूलचं जलद निर्माण व्हावं यासाठी खासदार BalwantWankhade, माजी आमदार SunilDeshmukh यांनी या पुलाची पाहणी केली. MilindChimote, BabluShekhawat सोबत काँग्रेसचे इतरही पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
गेल्या 2018मध्ये तत्कालीन आमदार आदरणीय सुनीलभाऊ देशमुख यांच्या मागणीनुसार हा इतवारा येथील पूल मंजूर झाला होता, परंतु गेल्या अनेक वर्षापासून त्याचं काम रखडलेलं आहे. सातत्यानं या परिसरातली जी काही मंडळी आहे, या परिसरातल्या मंडळीची मागणी होती, हा पूल केव्हा होते, पूल केव्हा होते. तर आज आम्ही सुनीलभाऊ देशमुख, मिलिंदभाऊ चिमोटे, शहराध्यक्ष BabluShekhawat, माजी महापौर विलासभाऊ इंगोले, अल्पसंख्याकचे सर्व मान्यवर नेते या पुलाच्या पाहणीसाठी आलो आणि कार्यकारी अभियंत्यांना सुद्धा इथे बोलावलेलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार येत्या 6 महिन्यात आम्ही आता काम सुरू करून 6 महिन्यात काम पूर्ण करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. आमची मागणी ही आहे की लवकरात लवकर सुरू करावं, अन्यथा जी काही PWDचं ऑफिस आहे, कार्यकारी अभियंता असेल किंवा अन्य अधिकारी असतील, यांच्या दालनात आम्ही या संदर्भात आंदोलन करू.